सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, नाव राहुल दिलीप साळुंके, गाव दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपली जी आल्याची व्हरायटी, आल्याची व्हरायटी कोणती हो?
ही आल्याची माहीम व्हरायटी आहे.
माहीम.
हं.
लागण करून किती दिवस झाले?
लागण करून आज एकशे पस्तीसावा दिवस आहे आज. म्हणजे हं.
एकशे पस्तीस म्हणजे चार ते एकूण बारा म्हणजे
हं.
म्हणजे चार महिने पंचवीस
साडेचार महिने झाले
हां,
दिवस, म्हणजे एक साधारण पाच महिने होत आले.
आहे का?
चार महिने पंधरा दिवस दादा.
म्हणजे साडेचार महिने झाले आहे की नाही?
हं, हं.
साडे साडेचार महिन्यात सर उंची किती झाली पाहिजे आल्याची,
उंची आता साडेचार फुटाच्या वरती.
आहे की नाही?
आता माझीच उंची सहा फूट आहे, म्हणजे आमचे ह्याच्यात
सहा फूट आहे.
हां,
बर,
तर आता छातीला आत्ताच लागतं, म्हणजे साधारण एक चार साडेचार फुटाच्या आसपास
लागते म्हणजे साडेचार
साडेचार.
सहज उंची आहे.
फुटाच्या वर आहे.
होय.
आणि असं सरीतलं अंतर किती आहे असं?
सरी ही साडेचार फुटी सरी होती. हं.
साडेचार फुटाची सरी होती सर.
हं.
पाठीमागे जरा झूम करतोय, एकही इंच कुठेही शिल्लक राहिलेलं नाही.
नाही राहिले, नाही,
एक इंच नाही सर, असं आत जायला सुद्धा
हां,
आज जायला येत नाही.
येणं झालं, आत
आज सुद्धा झालेत
नाही नाही.
सुद्धा जायला असं हे
असं सरळ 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 जाता येत नाही.
हां,
हा, येणं झालं.
बर बर सर, आपण लागण किती तारखेची आहे?
लागण ही आठ जूनची.
आठ जूनची.
हं.
ज्यावेळेला लागण केली तिथून ते आजपर्यंत किती पाऊस पडला हो?
हं. हां, पाऊस अं, बऱ्यापैकी स- अं, मला वाटतं ज्यावेळी मी लागण केली त्याच दिवशी अं, इतका पाऊस पडलेला, ज्या दिवशी माझी निम्मी लागण झालेली, पाऊस पडला एक जवळजवळ एक तासभर.
हम्म हां बर
त्याच्यानंतर परत राहिलेली चिखलामध्ये लागण केलेली आणि त्याच्यानंतर मला वाटतं एक तीस दिवसानंतर जवळजवळ बावीस दिवस सलग पाऊस चालू होते.
बर कंटिन्यू पाऊस होता. बर
हां, माझी जी पहिली भर पंचेचाळीस दिवसांना लावते ना, ती मला पासष्टाव्या दिवशी लावावं लागलेली, इतका पाऊस.
हां, किती दिवस लेट झाले सर? भर
अं, जवळजवळ पंचवीस एक दिवस
पंचवीस दिवस लेट का झाली बरं?
फक्त पाऊस, अति पाऊस, शक्य नव्हतं,
अति पाऊस झाला, रानात येणं शक्य नव्हतं. आता तुम्ही
पाऊस सर असं झालं होतं पावसाचं, म्हणजे आता तुम्ही पावसाचा विषय काढला म्हणून, आत्ता जवळ रेग्युलर सरासरी आपली चारशे मिलीमीटर आहे पलूस तालुक्याची, तीनशे साडेतीनशे मिलीमीटर पाऊस पडत असेल सरासरी रेग्युलर.
तुम्ही किती हां हं हां किती? बर हां,
यावेळी आठशे मिलीमीटर प्लस आहे पाऊस, म्हणजे इतका पाऊस झाला दुप्पट जास्त
म्हणजे किती पट झालं सर? दुप्पटपेक्षा पण जास्त झालं.
जास्त झालं.
साडेतीनशेच किती होते? सातशे होते. डबल जर झालं तर
सातशे, हा म्हणजे जवळ एकशे दोनशे बत्तीस प्लस ह्यानं पर्सेंटेज जास्त झाला पाऊस,
जास्त पडलेलं
हम्म.
इतका पाऊस.
आहे. तर आपल्या भागात आल्याचं पीक किती प्रमाणात केलं जातं सर?
आल्याच ह्या वर्षी बऱ्यापैकी जास्त प्रमाण आहे आता. अं, हा, भरपूर लागण आहे.
हां, लागण भरपूर आहे. बर
अं, पण अं, बऱ्यापैकी लोकांचं त्या पावसातच पहिल्याच पावसामुळे म्हणजे ऍक्च्युली एक तीस चाळीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर ब- लोकांचं आलं लागायला चालू झालं.
बर म्हणजे सड लागायला चालू झाली.
तर आप हा सड लागायला.
बर.
आता आपल्या शेजारचेच एक एक प्लॉट आहेत ज्यांनी जवळजवळ माझ्या अगोदरची एक एक महिन्याची लागण होती, त्या लोकांनी आता एक महिन्या अगोदर सगळा पूर्ण प्लॉट काढले.
हां. हम्म. काढलाय म्हणजे हार्वेस्टिंग झालाय.
हार्वेस्टिंग म्हणजे सड लागल्यामुळे हार्वेस्टिंग झालं.
लागायला लागलं म्हणून काढून
लागायला लागला म्हणून काढून टाकला.
हो
बर, म्हणजे त्यांच्या हातात काय लागलं हो? उत्पादन काय आलं का?
हा का काहीच नाही, काय लागला.
सगळा प्लॉट काय केला त्यांनी रोटर मारून
होय होय, दुसरं पीक लावलं त्यांनी काढून तिथं.
काढून लावलं.
होय,
म्हणजे आपल्याबरोबरची म्हणजे अगोदर एक महिना होता फक्त.
एकच महिना अगोदर होत.
बर, म्हणजे त्यांनी एवढा पाऊस खाल्लेला नव्हता आपल्या इतका, आहे की नाही?
नाही नाही
त्यांची लागण कधीची होती? एक महिना अगोदर, म्हणजे पाऊस कमी खाल्लेला आहे त्यांनी.
ते आप हो पाऊस त्यावेळी पाऊस नव्हता,
एवढं कमी पाऊस खाऊन सुद्धा त्यांचं प्लॉट काय झाले सर?
सड लागून खराब झालं.
सड लागून खराब झाली.
होय,
आपल्या आपल्या प्लॉटमध्ये सड न लागण्याचं आणि एवढे विस्तार होण्याचं कारण काय हो सर?
सड न लागण्याचं म्हणजे ऍक्च्युली काय आहे, मी ज्यावेळी आलं लावायचं आम्ही अचानक ठरलेलं होतं की हे आपलं पहिलंच पीक आहे, ह्याच्या अगोदर कधी आलं लागलेलं नाही, कधीच नाही, पहिल्यांदाच पीक आहे.
हम्म. आलं कधीच केलं नाही, पहिल्यांदा केलं.
हो पहिल्यांदा.
बर.
आणि त्याच्यानंतर मी बऱ्याच व्हिडिओ बघितले युट्यूबला, राम सरांचे पण जे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ आहेत बऱ्यापैकी बघितले.
हम्म.
म्हणजे मी ह्याच्या अगोदर शेती करत नव्हतो, म्हणजे वैयक्तिक, म्हणजे वडिलांनी सांगितलं औषध मारायचं आहे, औषध मारायचं आहे, म्हणजे बाकीचं काय हा असं.
बर. हां, म्हणजे सांग का मैं हो ना म्या. बर, अशी शेती केली.
तर त्याच्यानंतर मग ते चुलत्यांनी जरा आल्यासाठी जरा फोर्स केला की आपण आलं लावू ह्या वर्षी.
बर.
त्यामुळे मग हे आल्याचं सर्चिंग चालू केल्यानंतर मग मी माझे एक मित्र आहेत संतोष शिसाळ म्हणून, त्यांनी मला निखिलला नंबर दिला की त्यांच्याकडून तुम्ही ट्रीटमेंट घ्या, सेंद्रिय पद्धतीनं पिकवा, चांगलं येईल, एवढं त्यांनी मला बोललेले.
हम्म. बर. बर. हम्म. हम्म. बर.
मग त्याच्यानंतर मी युट्यूबला सर्च करून त्यांचा कॉन्टॅक्ट काढला, त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि सुरुवातीपासूनच ह्यांच्यापासून सगळे ट्रीटमेंट यांच्याकडून घेतली.
हम्म. हम्म. घेतली.
हो
आता
हो.
आता लागण ज्यावेळेला केली सर त्यावेळेला बेसल डोस काय काय दिला होता आपण?
बेसल डोसमध्ये मी कृषी अमृतच्या दहा बॅगा सुरुवातीला दिलेल्या, त्याच्याबरोबर
हां,
आर एन पी एच आपलं
R N P H वैदिक वैदिक लागण करते वेळी.
R N P H म्हणजे वैदिकचा बेसल डोस दिला. कधी दिला? सुरुवातीला लागण करते वेळी, आहे की नाही?
हो.
दुसरा बेसल डोस किती दिवसात दिला सर?
दुसरा बेसल डोस द्यायला मला तेच तुम्हाला बोलणार का भर आपली पंचेचाळीस दिवसांना लावायची होती, तर पाऊस असल्यामुळे आपण पासष्टाव्या दिवशी दुसरा आपल्याला द्यायला आला
हम्म. म्हणजे पहिली दुसरी भर किती तारखेला दिली? पासष्टाव्या दिवशी दिली.
पासष्टाव्या दिवशी.
बरं, त्यानंतर
त्यानंतर नव्वदाव्या दिवशी तिसरा डोस दिला.
म्हणजे टोटल आता पण किती डोस झाले हो सर?
तीन डोस झाले आतापर्यंत, साडेचार महिन्यात तीन डोस.
किती महिन्यात? साडेचार महिन्यात तीन डोस झाले. म्हणजे सरासरी जर काढायला गेलो तर किती महिन्याला एक डोस पडला सर?
साधारण एक चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आसपास एक डोस पडतो.
दिवसात पडतोय.
हो
तसं जर नाही तर आपण सर साडेचार महिन्यात तीन डोस दिले, त्याचा फायदा काय झाला का हो?
हो हो. फायदा म्हणजे मला पहिल्यांदा सुरुवातीला वीस एकविसाव्या दिवशी मला फुटवा दिसायला आला.
हां.
त्याच्यानंतर काळोखी आज जे आहे ना पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून अशीच काळोखी आहे, जेव्हापासून हे आहे ना पीक ते ह्या ह्याच्यामुळं की सॉईल अमृतच्या कृषी अमृताच्या बॅगा आपण घातल्या, वैदिकच्या बेसल डोस, बाकीच्या म्हणजे ह्याच्यात काय म्हणतात जी पिकाची वाढ ज्या ग्रोथ व्हायला पाहिजे तेवढी ग्रोथ मला ह्याच्यात ह्या ह्याच्यामुळे मला दिसते.
हम्म. हम्म. बर. कृषी अमृत म्हणा, वैदिकचा बेसल डोस म्हणा. हां. बर, म्हणजे ही जी वाढ झाली सर अगदी एकसारखी झालेली आहे, है की नाही?
हो एकसारखं सगळ्या.
आता आता सरीतलं अंतर सर तुम्ही साडेचार फूट म्हणता आणि जे आपण डोळा लागण केली होती ती किती इंचावर केली होती सर?
हा डोळा ही साडेसहा म्हणजे सात एक इंचाच्या, हा सहा सात इंचाच्या दरम्यान
सहा इंच सहा.
सहा ते सात इंचावर लागण केली होती आहे की नाही?
लागला. हो हो हो,
आता ह्याची जर फुटवे संख्या जर सर मोजायला गेलो तर फुटवे संख्या मोजणे शक्य आहे का?
हे शक्यच नाही,
जर एखादा जर बघायला गेलो सर, हे फुटवे मोजणे शक्य आहे का?
<laughs> शक्यच नाही.
म्हणजे आपण कुठल्या जंगलात आलोय असं वाटतंय की नाही? हे काय हो सर हे फुल, हे फुल कधी येते माहिती आहे का सर?
होय होय, हे फुल. हा हो
अगदी ज्यावेळेला आलं खाली उतरायला चालू होतंय त्यावेळेला हे फुल येते आहे की नाही?
हो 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 हो.
आणि फुलांची संख्या सर इथं बघतोय किती आहे? हे फुलं मोजून दाखवा, हे किती आहेत,
एक दोन तीन चार, इथे आता नवीन आहे पाच, हे पाच सहा इंचाचं सगळे आहेत.
हे किती इंचात आहे सर? ही अगदी पाच सहा इंचात एवढे एवढी फुलं आहेत.
हो
म्हणजे खाली किती पटीने आलं पसरतंय आपल्याला सहज सांगता येते.
होय होय होय.
आणि ह्यात
नाही,
तुम्ही आज आजपर्यंत आल्याचे किती प्लॉट बघितले असेल फिरून
बरेच बघितले सर, भरपूर बघितलेत.
तरी पण?
तरी पण आता आपण आता आपल्या भागात बऱ्याच ठिकाणी झाले, त्यामुळे जाता येत आता मी समजा पुण्याला जरी चाललो तरी आम्हाला सातारा साईडला बऱ्याच ठिकाणी बघायला भेटतं.
हां हम्म हम्म
पण जिथं आलं दिसतं आपण नजर आपली जाते, असं झालं आता.
आल्ला आलं म्हणलं की सातारा म्हणलं की आल्याचा बालेकिल्ला म्हणून समजलं जातो, हे की नाही?
होय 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 होय.
सातारामध्ये सर तुम्हाला असा एक तरी प्लॉट बघायला मिळाला का हो?
नाही, बऱ्यापैकी आहे पण एवढं नाहीत माझ्या, आता माझा आहे म्हणून मी बोलणार नाही, पण एवढा नाही बघायला भेटला मला.
हां हम्म असा विस्तार झालेला आणि एवढं सर खराब
नाही नाही नाही
उंची आणि ग्रोथ सगळी
वातावरण असून सुद्धा
नाही नाही नाही.
एकदम बेस्ट आहे, म्हणजे आयडियल कंडिशनला आहे.
है एवढं तर आल्याचं रोग कुठले कुठले येतात माहिती आहे का सर?
आल्यामध्ये मला तर एक करपाच माहित आहे फक्त.
करपा, पान एवढं हिरवं अगदी ह्यात सर शोधावं म्हणलं तरी सुद्धा कुठलं पिवळं पान सापडणार नाही, शोधून सुद्धा सापडत नाही.
हो होय होय होय. नाही नाही. होय होय.
एवढ्या खराब वातावरणात सर आपण स्प्रे किती दिवसात एकदा घेतले?
स्प्रे पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये, म्हणजे आता हा असा अशा हिशोबाने.
म्हणजे आमोशा पौर्णिमा आहे की नाही?
हो.
आता शेवटचा स्प्रे देऊन किती दिवस झाले सर?
आता आज आठवा नववा दिवस आहे, अजून एक चार पाच दिवसांनी द्यायचा. आता पाऊस मला वाटतं कंटिन्यू चार पाच दिवस पाऊस आहे आता.
म्हणजे म्हणजे कंटिन्यू म्हणलं तर तसं पंधरा दिवसात एकच स्प्रे बसतोय आहे की नाही?
होय, पंधरा दिवसाच्या हिशोबाने. हो.
Spray
charger, fruit charger
crop charger आणि फ्रूट चार्जरचा स्प्रे दिला तर आपल्याला बदल काय जाणवला?
बदल म्हणजे त्यात काळोखी म्हणजे फास्टमध्ये मिळते आपल्याला, आणि ग्रोथ पण, फुटव्या संख्या तर आता तुम्ही बघताय हे सगळं त्याच्यामुळेच आहे, <laughs> त्याच्यामुळेच आहे ना.
हम्म फुटव्या संख्या आता बघतोय आपण <laughs> म्हणजे नुसतं स्प्रे मारून तर होत नाही, परंतु जे काय पोषण दिलं त्याला जर त्याची जोड झाली तर काय होईल हो सर?
नाही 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 नाही. हो हो, खालून जमीन. हो हो
हा बदल बघायला मिळेल आहे की नाही?
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
सगळ्यात मोठं काय झालं सर, ज्यावेळी आमचं पहिली गाठ म्हणजे भेट झाली त्याच वेळी ठरलं होतं की केमिकलवर हे प्लॉट घ्यायचाच नाही.
हां घ्यायचं नाही.
एक तर पहिल्यांदा करतोय, त्यात केमिकल जर वापरलं, आता जे जे केमिकलवर प्लॉट आहेत ते प्लॉटची अवस्था एवढी वाईट आहे की म्हणजे काहीच राहिलेलं नाही प्लॉट हाताखाली.
हां हां बिकट आहे. म्हणजे त्यात बघायला गेलं तर पन्नास टक्के तुम्ही म्हणला आता सर, बऱ्यापैकी लोकांचं पन्नास टक्के गेले आणि काय काय लोकांचं तर
बऱ्या बऱ्यापैकी लोकांनी पण. होय होय, पूर्ण काढ.
शंभर टक्के.
शंभर टक्केच गेले.
होय.
आपल्यात sir point one one percent तर कुठं खराब.
नाही, कुठं सुद्धा नाही.
आणि तुम्ही शेती सर किती वर्षाला करताय म्हणला?
हे माझं पहिलंच पीक आहे.
म्हणजे शेतीमध्ये तुम्ही काय जास्त डोकं चालवलं का हो सर?
नाही नाही, काय कधीच नाही.
नाही.
हे पहिल्यांदा हे पीक आहे ते मी स्वतः केलंय वैयक्तिक.
म्हणजे ह्यात सर शिकायला काय मिळते माहिती आहे का? ह्यात जर सारांश काढला म्हणजे कमी डोकं चालवलं आणि एकाच टेक्नॉलॉजीच्या म्हणजे योग्य टेक्नॉलॉजीच्या पाठीशी आपण जर उभा राहिलो आणि जर त्याची हात धरला तर आम्हाला या अपयश येणार अपयश येणार नाही, आहे की नाही?
हा हा नाही नाही, शंभर टक्के नाही येणार. नाही,
आत्तापर्यंत ह्या साडेचार महिन्यात सर पाणी किती वेळा सोडलं आपण ड्रिपनं?
पाणी एकदा पण नाही, एकदा पण नाही.
काय म्हणला? हे जर कोणी व्हिडिओ बघितला तर शंभर टक्के लोक काय म्हणतील माहिती आहे का सर?
हं.
तुम्ही शंभर टक्के खोटं बोलताय, लाख टक्के खोटं बोलताय म्हणणार.
नाही नाही. पाणी म्हणून नाही, आपण जे खालून
हां,
सॉइल चार्जर
सॉइल चार्जर जे सोडायचं होतं ना, तेवढ्या पुरतंच आपण पाणी सोडलं.
म्हणजे जेवढं जेवढं आपण ड्रीप ॲप्लिकेशन करणार आहे, म्हणजे खतं जेवायला सोडतो आपण सॉईल चार्जर, तेवढ्या पुरतंच पाणी दिलं.
हम्म. हा, तेवढ्या पुरतंच, तेवढ्या पुरतंच पाणी.
आतापर्यंत किती सॉईल चार्जर सोडलं सर,
आतापर्यंत मी म्हणजे दर दहा पंधरा दिवसांनी सोडले, पंधरा दिवसाच्या गॅपने सोडलं.
आहे की नाही? म्हणजे पंधरा दिवसांनी जरी एकदा सॉईल चार्जर सोडलं तर आतापर्यंत किती ॲप्लिकेशन झाले असतील?
कसं झालं सर, जास्त पाणी द्यायचं म्हणजे वरनं एवढं पाणी म्हणजे एवढं पाऊस पडतोय की काय ऍप्लिकेशनच करता येत नाही त्याचं.
हम्म. आता राम सर नेहमी सांगतात बघा, वैदिकला पाण्याची गरज
नाही
नाही
नाही. आणि ह्या वर्षी एवढा पाऊस झाला की त्यांना अगदी मॅच करून घेतलं सगळं.
केलं.
म्हणजे खताची जी क्वांटिटी आपण दिली होती, मग तीन जे पॉवरफुल बेसल डोस दिले वैदिकचे, त्यानं काय केलं, मातीला अगदी सुपीकता दिली आणि जे पीक आहे ते अगदी हेल्दी बनवलं.
हा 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 हो हो.
नाही आता आपण अनेक ठिकाणी आपण बघतो सर, महिना महिनाभर लोक पाणी देत नाहीत खडका जमिनीत.
हम्म, हम्म.
आता आपली जमीन जरा भारी आहे त्यामुळे काय हरकत नाही, परंतु खडका रानात सुद्धा लोक पंधरा पंधरा दिवस पाणी देत
भारी. हम्म.
नाही
नाही. वैदिक वापरणार आहे बरं का. त्याच ठिकाणी जर केमिकल असतं तर काय होतं,
चार दिवसाला पाणी <laughs>
तरी सुद्धा पीक कसं असते
तरी पण तेवढं पीक ग्रोथ नाही नाही.
म्हणजे ग्रोथ घेत नाही ती. आता आपल्यात जर बघायला गेलो सर, ग्रोथ पण आहे, फुटवे पण आहेत.
होय, फुटवे पण
आणि जे आता फुलांची संख्या जर आपण बोललो, किती इंचात किती फुलं आहेत,
पाच सहा इंचाचं चार सहा फुलं आहेत.
म्हणजे एका इंचात एक फुल येते, म्हणजे खाली किती डेव्हलपमेंट चालू आहे ते अगदी पीकच बोलते, है की नाही?
फुल आहे. हा होय,
तर आपल्या भागातील जे काही सर शेतकरी आहेत, आता प्लॉट आपला अगदी रोड टच आहे, है की नाही?
रोटेज
येणार जाणारे शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहेत?
लोकांनी आता इथलं आहे ना प्लॉट, इथला लोकांनी काढलेले आहेत खराब झाले म्हणून.
हां काय बर
तिथं त्यांच्या बाजूचा आपला प्लॉट आहे तरी इतका चांगला आहे म्हणजे लोक बरेच लोक हे करतात, विचारतात तुम्ही काय केले, काय वापरलं याच्यामध्ये, एवढा चांगला.
हम्म. बर हां
आणि पहिलेच वर्ष आहे ना, त्यामुळे तर जास्त.
हां नवख्या
आणि
हा
शेतकऱ्यांना एवढा मोठा विक्रम करावा.
मेन महत्वाचं सर काय
होय होय विक्रम.
हां हम्म.
आहे म्हणजे पहिल्यांदा असून आत्तापासून मागणी आहे बियाणाला.
हो,
बर
आत्ता पाच साडे आता चार साडेचार महिना आहे,
आता ह्यातले कमीत कमी हा
हम्म.
आत्ताच डिमांड आहे की आत्ता ह्यातलंच बी आम्हाला पाहिजे.
बियाणं बियाणासाठी मागणी आहे.
बियाण्यासाठी मागणी होती. ही मागणी
मागणी आहे.
ही मागणी का होते माहिती आहे का हो सर? क्वालिटी चांगली असली तरच मागणी होती.
क्वालिटी क्वालिटी शंभर टक्के.
आता ज्यांच्या प्लॉटमध्ये लागलाय प्लॉट पन्नास टक्के लागलाय म्हणलं ना आजूबाजूला, त्यांच्यात कोण बियाणावाला फिरकायला तर जातील का मागायला?
हां हो हो बरेच लोक नाही स्वतः ते लावणार नाहीत, कशाला दुसरे घेणार आहेत?
ते सुद्धा स्वतःच बी लावणार नाहीत.
लावून नाही
म्हणजे आपल्या जर बघायला म्हणजे प्लॉट पण चांगला आहे आणि कुठेही लागलेला नाही, आणि त्यांच्यात पाऊस कमी पडलाय आणि आपल्या जास्त पडलाय किंवा आपल्यात जास्त पडलाय आणि तिथं कमी पडलाय असं काय का हो?
नाही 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 असं नाही काय, सारखं.
सगळीकडे सारखाच आहे, परंतु व्यवस्थापनातला हा बदल आहे.
हो हो
म्हणजे जे काय पाहिजे ते तुम्ही दिलेलं आहे.
हो
त्याच ठिकाणी आपण जर ह्या प्लॉटला केमिकल दिलं असतं तर काय परिस्थिती झाली असती हो?
हम्म. नाही आता जे लोकांचे तसेच आपण त्याच्यातच गिनलो गेलो असतो.
आहे की नाही? त्यांच्यात आपल्यात काय बदल राहिला नसता नसता.
पन्नास टक्के काय नसता नाही.
बरं, तुम्हाला ही एस सी टी वैदिकबद्दल माहिती कशी काय आली सर?
मी युट्यूबवरूनच बघितले, युट्यूबला बरेच व्हिडिओ बघायला भेटले, त्याच्यातूनच मी रोज मला वाटतं डेली मी दहा एक व्हिडिओ तर कमीत कमी बघत असतो, दहा एक व्हिडिओ.
हां, किती? दहा व्हिडिओ.
बाकी काय काम नसतं, संध्याकाळ झाली की आपण तेच चॅनल काढायचं चालू करायचं लोकांच्या.
हां, बर. म्हणजे आजपर्यंतचा माझा तर इतिहास काय सांगतो माहिती आहे का सर, सगळ्यात जास्त कोण व्हिडिओ बघतोय त्यांचेच प्लॉट सक्सेस होतात.
हा हा नाही, त्यातून नॉलेज मिळतं ना, त्यातून आपल्याला नॉलेज मिळतं.
अगदी बरोबर.
आणि शेतकरी जे सांगतो ते त्याचं वैयक्तिक त्याला जो बदल त्या शेतीमध्ये झाला की लोक खरंच सांगते, ते खोटं कोण बोलत नाही त्यात, असा विषय.
हां, आहे की नाही? आणि सर तुम्ही खोटं बोलाल हो, आता सध्या पीक खोटं बोलते का?
ठीक नाही ना, हा तो विषय.
म्हणजे हे फुटवे, ही हाईट, ही तुम्ही जर आता आपण जरी म्हणलो हे आता आपण घडवून आणूया, म्हणजे प्लॅस्टिकचं आणून जोडूया, तर ते होऊ शकतं का हो?
होय. <laughs> नाही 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 होत, नाही सगळं.
आणि एक गड्डा होईल सर, मी जरा झूम करतोय सर, कुठं जरी घेतला तरी अगदी एकसारखा प्लॉट आहे.
हो हो हे तीस गुंठ्याचं आहे.
तेच किती गुंठ्याचा प्लॉट सर हा? आहे की नाही?
हो एकसारखं एकसारखं.
सगळीकडे एकसारखा प्लॉट बसलेला आहे. आता तुमचं वय किती आहे?
माझा आता तीस.
तीस वय.
हम्म.
तुम्ही एवढ्या तरुण वयात शेतीकडे वळाला आणि शेतीबद्दल तुम्हाला आवड निर्माण झाली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. हा
बरेच तरुण आता शेतीपासून दूर पळायला लागलेत.
नाही पण काय आहे, दूर जरी पळालं तर आता लोकसंख्येच्या हिशोबाने शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही लोकांना.
हां,
शे हा शेतीत पिकली तरच आपण खाणार आहे.
काळाची गरज आहे. बर. हम्म
आणि त्याच्यात शेतीला म्हणजे पोषक हे करून तिचं उत्पन्न काढून लोकांपर्यंत चांगले म्हणजे काय म्हणतात हा विषमुक्त हे गेले पाहिजेत, त्यासाठी आपण प्रयत्न करायला लागलो.
हम्म विषमुक्त. बर.
बाकी काहीच नाही, माझ्या एकट्याच्या प्रयत्नानं काहीच होत नाही, पण आपण सुरुवात करायला लागलो.
परंतु प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजे.
हो
राम सर, राम सरांचं एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हो की त्यांचे आभार मानणार की बाबा तुम्ही एक अशी लो शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी म्हणजे हे दिलंय की त्यातून खरंच शेतकरी बलवान होईल.
हम्म हम्म
म्हणजे ज्या आज शेतकऱ्याची अवस्था आहे त्यातून शेतकरी कुठेतरी प्रगतीकडे जाईल चांगल्या दृष्टीनं, किंवा त्याची स्वतःची प्रगती होईल आणि कमी खर्चात, रासायनिकच्या पेक्षा निम्म्या खर्चात.
हम्म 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 हम्म
तर त्यांना आम आमच्याकडून काय त्यांना आपण एक आभारच व्यक्त करू शकतो त्यांचे.
यूज करतो
हो हो.
तुम्ही मिल्क चार्जर वापर केलाय,
मिल्क चार्जर सुद्धा आपल्या जनावरांसाठी आपण वापरले.
बरं, त्यात काय बदल जाणवला?
त्यातून मध्ये जनावरांची कंडिशन एकदम म्हणजे त्वचा एकदम चकाकी त्याला असते.
चकाकी वाढते, बर
हो. आणि बाकी म्हणला तर बाकी सगळ्याच म्हणजे कुठं गाभणला कधी प्रॉब्लेम नाही, काय नाही, व्यवस्थित आहे त्यांना कंटिन्यू आपण.
बर, समस्या कुठल्या येत नाही.
नाही नाही,
म्हणजे जर SCT वैदिक जर बघायला गेलो म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय झाले सर, वरदान आहे, हे का नाही?
वरदान वरदान. हो.
हे जर तर आपल्या भागातील जे काही सर शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, वैदिकचे प्रोडक्ट वापरून अ, स्वतः आपली प्रगती करून घेणे आणि आपल्या शेतीची पण नाही का म्हणजे मातीचं खरं विकास केला तरच आपली शेती पिकणार आहे.
हम्म बर,
हे ज्यावेळी लोकांना लक्षात येईल त्यावेळी वैद्यकडे आलं तरच ते त्यांच्या लक्षात येणार, नाही तर रासायनिक करून शेती आ- अधोगतीकडे जाणार शेतकरी.
चालेल. आता शेतकरी तोट्यात जाण्याचं कारण काय झाले सर?
आता अ, शेतकरी एकतर हा उत्पन्न कमी.
केमिकलचा अतिवापर आणि उत्पादन कमी व्हायला लागले.
कमी आहे.
हो. आता
हे जर आता हे आत्तापर्यंत गणितच असं चाललेलं आहे.
होय होय.
हे अगोदर वीस व पंचवीस वर्षापूर्वी जमीन सुपीक होती, त्याला केमिकल काम करत होतं, परंतु आता केमिकल काय झालं सर, काम करत नाही, हे का नाही?
सुपीक होत. होय होय. काम करू शकत नाही, नाही करू शकत नाही.
पण जो फायदा घ्या.
आणि सर आता असं झालंय म्हणजे आता यांनी सांगितलं मगाशी पंधरा दिवसानं फवारणी मारतोय सरासरी.
हम्म हम्म बरोबर,
तर आता कंडिशन अशी आहे, म्हणजे वातावरणाच्या कंडिशन असे आहेत की द्राक्ष बाग एवढ्या फवारण्या आल्यासाठी मारायला लागले
आल्यासाठी मारतात लोक.
हो हो.
कर करपा.
करप्यासाठी, नुसतं काय तर फक्त करपा एवढे एका रोगासाठी.
हम्म
तर ह्याला तेवढा असून सुद्धा म्हणजे आपण म्हणजे इथं प्रूव्ह होतंय की जर माती बलवान केली तर वर तुम्हाला शंभर टक्के त्याचं हे मिळणार, म्हणजे काम रोगावर
हम्म काम करावं लागत
नाही
काम करायची गरजच नाही. ते इथं
राम सर नेहमी सांगतात बघा, माती बलवान करा, शेतकऱ्याला रोग येतच नाही.
नाही येत, नाही येत.
आमुष्या पौर्णिमेला जो सर आपण जो स्प्रे मारते का नाही तो सुद्धा मारावा लागणार नाही.
हो. नाही.
जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे.
वाढवा पाहिजे.
ते जो तुम्ही प्रयोग केला ह्या वर्षी, नौका प्रयोग केला आहे का नाही सर, त्यात तुम्हाला यश आले.
हो हो.
तर हम्म
अजून एक सर झालंय प्लॉट बघून आता मगाशीच बोलता बोलता म्हणले की अजून बऱ्याच कंपनीवाले येऊन गेले की
बर, कसं द्याल ते सर
ते म्हणजे ऍक्च्युली ते आमचा प्रोडक्ट आम्ही ह्या प्लॉटला वापरलाय असं फक्त आम्हाला सांगा.
सांगा.
हो, तुमचा व्हिडिओ काढायचा आहे.
बर बर, म्हणजे न वापरता सुद्धा व्हिडिओ काढायला येतो म्हणतायत.
हा. होय होय. हो.
म्हणजे एवढा देखणा प्लॉट आहे आपला.
होय.
म्हणजे
तरी त्यांनी स्पष्ट काय सांगितलं जरा.
हो, नाही मी काय आपण जे वापरले जे वाप आपण खोटं बोलून कधी करणार नाही.
हम्म हम्म
आणि काय आपण मातीची गद्दारी करणारे आपले शेतकरी जात नाही.
बर, हम्म
त्यामुळे आपण जे आहे ज्यांचं वापरले त्यांचं नाव घेणार आणि हेच वापरले.
ज्याचं खातोय त्याचंच गुणगान गायले पाहिजे, है का नाही?
बरोबर. हो.
आता आपण हे एकच टोकी काढलेले आहे का नाही, म्हणजे सहा ते सात इंचावर जी लागण केली होती त्यातली एक टोकी काढलेली आहे.
हो.
ह्याची जर फुटव्या संख्या जर बघायला गेलो सर, फुटवे मोजणे शक्य आहे का ही?
नाही नाही
हा
आणि अजून नवीन बरीच डेव्हलपमेंट चालू आहे,
बरोबर.
चालू आहे आता, आहे का नाही?
म्हणजे आता जस्ट ट्रेलर आहे म्हणलं तर चालेल त्याचं,
म्हणजे साडेचार महिन्यात नुसते त्यांनी आता फुटवे घेतलेले आहेत आणि ही जी भरारी घेतलेली आहे ही नवीन फुटवे किती भरारी घेतल्या बघितलं का?
होय. होय.
आणि खालचा जर गड्डा बघायला गेलो सर, किती मोठी फणी झाली ही, काय वाटतं ही आता किती वाटतं, किती वजन असावं त्या फणीचं?
तरी पाचशे ग्रॅमच्या प्लस असं
पाच सातशे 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 ग्रॅम आहे.
हां, कमीत कमी आत्ता आहे,
प्लस.
हम्म, हम्म.
आहे की नाही? अजून ह्याला किती दिवस अवकाश हार्वेस्टिंगला पूर्ण डेव्हलपमेंट करायची म्हणलं तर?
अजून साडेचार साडेचार महिने पाच
अजून साडेचार महिने. म्हणजे ह्याच्या किती पटीने वाढलं होई
दुप्पट वाढणार आहे अजून.
जास्त सर?
हम्म.
ह्यानं लाव का अल्लाचा डोळा लावला आपण एवढा,
होय
हम्म.
त्यानंतर त्यानं विस्तार करायला, फुटवा घ्यायला ह्याला साडेचार महिने लागले.
होय.
आता ह्याला काय काम येऊ नसतं,
आता
आता हे
आता फुगवणार.
खाली वाढायचं
खालीच वाढायचं त्यानं, दुसरं काय वर वाढायचं नाही.
होय, नाही,
तर मामा तुमचं वय किती?
साठ.
साठ वर्ष आहे की नाही? आलं पीक किती वर्ष आलं तुम्ही बघताय?
पहिल्यांदाच घेतोय आम्ही.
पहिल्यांदाच घेत आहे की नाही?
हम्म.
ह्याच्या अगोदर किती प्लॉट बघितले बाहेरचे,
ह्याच्या अगोदर दोन तीन प्लॉट बघितले होते.
आहे की नाही?
हम्म.
हे प्लॉट बघून काय वाटते आता वेगळं?
नाही, आपलं प्लॉटच्या बाबतीत समाधानी आहे आम्ही.
हां, आपल्याबरोबर ज्यांची आता लागण केलेली आहे तिथं त्यांची परिस्थिती काय अशी आहे का हो?
समाधान. हम्म. सगळ्यांचे प्लॉट मागायचे आपल्या.
माग आहेत.
हा.
एकाच तर प्लॉट असा आहे का?
नाही नाही, आपल्या पन्नास टक्के पन्नास टक्के वाढीवर आहेत त्यांचे आता प्लॉट.
आपलाच प्लॉट असा येण्याचं कारण काय? वाडीवर म्हणजे आपण किती टक्के पुढं आहे?
हम्म. पन्नास टक्क्याने त्यांच्या पुढं आहे.
पुढं आहे. आणि खर्च किती कमी झाला?
खर्चात पण बचत झाली आपली.
बर,
रासायनिकचा खर्च नाही ना.
रासायनिक नाहीच आम्ही काही मारले नाही.
अजिबात नाही.
सर एक
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
अं, निखिल सर, निखिल सरांनी.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव निखिल कुलकर्णी, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा Mobile number आहे नव्याण्णव एकवीस सत्तर सत्याऐंशी सत्तेचाळीस.
Mobile number? Okay, thank you, best of luck sir. तुमचा जर अनुभव बघायला गेला तर अगदी जबरदस्त, म्हणजे आल्याच्या प्रत्येक शेतकऱ्यांचा हा अनुभव तुमचा ऐकला तर शंभर टक्के ते शेतकरी इथं आल्याशिवाय राहणार नाही.
नाही.